नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सारंग देवरे. गुडघा रिप्लेसमेंट झालेला आहे, फिजिओथेरपी किती दिवस केली पाहिजे? बेसिकली याचं अचूक उत्तर आहे, जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही. तुमचा आज जेवढा गुडघा वागतोय त्याच्यात तुमचं समाधान आहे तर तुम्ही थांबू शकता. पण आजकाल जे आम्ही रोबोटद्वारे गुडघे बसवतो ते हायफ्लेक्स नी असतात, ते सहज तुम्हाला मांडी घालून बसू देतात. पण रोबोटद्वारे गुडघा बदलला आहे म्हणून मी व्यायाम करायची मला गरज राहिली नाही अशा भ्रमात आपण राहता कामा नये. व्यायाम चुकत नाही एवढं निश्चित आहे की अवधीत केलेला, पुरेसा केलेला व्यायाम जर आपण व्यवस्थित केला तर तो बसवलेला गुडघ्याचा आपल्याला पूर्ण फुल युटिलायझेशन करता येतं, ज्याला आपण ऑप्टिमल यूज म्हणतो. पूर्वी आपण बघायचो की बेसिकली जेव्हा पंधरा वीस वर्षापूर्वीची जेव्हा रिप्लेसमेंट होते तेव्हा नव्वद शंभर डिग्रीपर्यंत जरी गुडघा वाकला तरी ते खूप सुंदर रिझल्ट आम्ही त्यावेळी ते समजत होतो. पण आता अगदीच रुग्ण पंधरा दिवसात मांडी घालून बसतो, महिन्याभरात खाली बसायला लागतो. दोन पायावर उखड बसू नये असं आम्ही त्यांना आग्रह करतो. फार अपवादात्मक स्थितीत काही रुग्ण बसतात, पण त्यांनी तसं बसू नये असा आम्ही त्यांना आग्रह करतो. पण फिजिओथेरपी ही झालीच पाहिजे. दवाखान्यात ॲडमिट असल्याच्या पहिल्या दिवसापासून, ऑपरेशननंतरच्या पहिल्या दिवसापासून फिजिओथेरपी होते, तर अगदी महिन्यापर्यंत ती अत्यंत कसोशीने, चिकाटीने केली गेली पाहिजे याचा आमचा एम्फोसिस असतो, याच्यावर आम्ही भर देतो रुग्णांना. ज्या ठिकाणी तुम्ही राहतात किंवा तुम्ही ज्या गावात आलाय तिथं जर फिजिओथेरपिस्टची तुम्हाला सोय नसेल तर अशा वेळी मी आग्रह करतो की तुम्ही जवळपासच्या मोठ्या स्थान गावात जिथे फिजिओथेरपिस्ट उपलब्ध आहेत त्या ठिकाणी तुम्ही एखाद्या नातेवाईकाकडे, मित्राकडे, कोणाकडे थांबून तुम्ही थोडं फिजिओथेरपी केली पाहिजे. आता याच्यातही सगळेच फिजिओथेरपिस्टला नी रिप्लेसमेंटचे पेशंट हँडल करण्याची टॅक्ट असते किंवा त्यांनी तसे हँडल केलेलेच असतात हे पण जरुरी नाही आहे. त्याच्यामुळे ही सर्जरी करण्यापूर्वी तुम्ही कृपया तुमच्या डॉक्टरांकडनं अगोदर स्पष्ट जाणून घ्या की तुम्हाला किती दिवस फिजिओथेरपी लागणार आहे, एक अंदाजे त्याचा खर्च किती येईल, किती आवश्यक आहे, केलं तर काय आणि नाही केलं तर काय, ही फार महत्त्वाची प्रश्न आहे जे तुमचे डॉक्टर तर तुम्हाला सांगतीलच, पण जर त्यांनी तसं नाही सांगितलं किंवा तुमच्या ते लक्षात नाही राहिलं तर हे तुम्ही आवर्जून जाणून घ्यायला पाहिजे. नी रिप्लेसमेंटनंतर फिजिओथेरपी एक अविभाज्य भाग आहे. जसं औषधी आहेत तसंच फिजिओथेरपी पण आहे. त्याच्यात आपण आईस पॅक्स देतो, आईस फोमेंटेशन असतं, फिजिओथेरपी असते, मसल रिबिल्डिंग असतात बेसिकली, त्याच्यानंतर तुम्हाला मसल सप्लिमेंट्स असतात. हे सगळे तुम्हाला काही दिवस घ्यायलाच लागते. त्याबद्दल तुमचे जे निष्णात डॉक्टर आहेत ते जरूर सांगतील, पण चांगल्या सेंटरवर चांगल्या डॉक्टरांकडनं रोबोटद्वारे करून घेतलेला गुडघा निश्चित तुम्हाला दोन पायावर खाली बसवेल. Thank you.